मंडळी नमस्कार, जय शिवराय. गेल्या काही दिवसापासून आपण ट्वेंटी पर्सेंटचं सेविंग बकेट पाहतोय. बचत करणं गरजेचं आहे. आजची बचत आधार भविष्याचा, या दृष्टीनं काही पॉईंट आपण डिस्कस केले. आजच्याही व्हिडिओमध्ये आपण असाच एक मुद्दा डिस्कस करतोय की काही लोकांना <clears throat> आपली मिळकत आणि आपले खर्च ह्याच्यामध्ये थोडासा त्रास दिसतो आहे. जसं पाहिलं गेलं उदाहरणामध्ये मी एक पाचशे रुपयाचं उदाहरण घेतो आहे की पर डे पर डे म्हणतो मी पाचशे रुपये अर्निंग आहे आणि त्यांचं खर्च दिवसा सहाशे रुपये व्हायला लागला आहे आणि त्याच्यामुळे सेविंग नावाच्या प्रकारला हात लागायचा प्रश्नच राहीन झाला आहे. म्हणजे मिळकत पाचशे आणि खर्च सहाशे असं कॅल्क्युलेशन व्हायला लागले, त्यामुळे सेविंगच्या दृष्टीने त्यांची पावलं उचलली जात नाही आहेत. आता एक गोष्ट मात्र नक्की आहे की आपल्याला सेविंग करायचं आहे आणि हे सेविंग करत असताना आपली मिळकत आपल्या लक्षात येते, म्हणजे आपल्याला खर्चही त्या पद्धतीनं करणं गरजेचं राहील. खर्च जर जास्त होत आहेत तर आपल्याकडे खर्चाचा हिशोब असणं गरजेचं आहे. होणारे एक्सपेन्सेस जर रिटर्न स्वरूपात तुमच्याकडे असतील तर ॲव्हरेजली एक दोन तीन महिन्याचा हिशोब तुमच्याकडे असेल तर काही घटकावरती जे खर्च होत आहेत ते तुम्ही चेक करा आणि अननेसरी गोष्टीवरती जर पैसे खर्च होत असतील तर त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. हा एक पॉईंट झाला. दुसरा पॉईंट असा आहे की मिळकत तुम्ही करताय, त्या मिळकतीसाठी तुम्ही पळताय, तुम्ही राबताय, कोणत्या वेळेने मिळकत करताय हे तुम्हाला माहीत आहे. आणि ह्या मिळकतीमध्ये जर ती मिळ ह्या मिळकतीमध्ये जर तुम्हाला पळायला लागते, राबायला लागते, त्याच्यासाठी तुम्ही एवढं राब राब राबताय तेव्हा ते तुम्हाला ते पाचशे रुपये मिळत आहे, तर तुमचं कॅल्क्युलेशन पाचशे रुपयाच्या खालीच पाहिजे. चारशे रुपये, साडेतीनशे रुपये तुमचा त्या कॅल्क्युलेटिव्हलीच एक्सपेन्सेस पाहिजे. त्यावेळेसच तुमचा एक्स जे ट्वेंटी पर्सेंटचा सेविंग बकेटचा पॉईंट आहे तिकडे ती अमाऊंट डायव्हर्ट होणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. दोन गोष्टी अशा आहेत की एक तर तुम्ही तुमचे एक्सपेन्सेस कमी करा, खर्च कमी करा. दुसरा मार्ग आहे की तुम्ही तुमचे अर्निंग वाढवा. खर्च कमी करणं तुमच्या हातात आहे कारण मिळकत तुम्ही करताय, पण अर्निंग किती करणं, किती मिळवणं आणि अर्निंग करण्याकरता तर लिमिट नाही आहे. खर्च करण्याकरता एक वेळ आपण लिमिट घालतोय, पण मिळकतीला लिमिट नाही आहे. मिळकत तुम्ही ओव्हरटाईम करून, एक्स्ट्रा काम करून, अदर ॲक्टिव्हिटी करून, other income source other source उप उपलब्ध करून करू शकताय. जर तुमची पाचशे मिळकत आणि सहाशे खर्च होत असेल तर ह्याच्यामध्ये काही गोष्टी आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे डिस्कस केले त्यातले काही गोष्टी तुम्ही जर अंमलात आणल्या तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे सेविंगच्या पॉईंटला हात घालणे शक्य होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन गोष्टीसहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, काळजी घ्या.